कृष्णाखुरे ॲग्रोटेक शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड सावळज आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा ATMA यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण हे शेतकरी प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. आणि प्रशिक्षणाचा प्रमुख उद्देश काय आहे की डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन ही योजना 2024-25 या योजनेखाली गाव पातळीवरील जे शेतकरी आहेत, ह्या योजना राबवणारे, त्यांचं प्रशिक्षण घेण्याचा या आजच्या कार्यक्रमाचा. खरं तर आजचा काळ आपण पाहतोय, आजच्या काळामध्ये जमिनीचं आरोग्य पूर्णपणे बिघडत चाललंय आणि जमिनीचं आरोग्य बिघडलं की त्याच्यावर अवलंबून असणारी जी सर्व आपण जनता आहे, म्हणजे आपले भारतातली जी काही 150 कोटी जनता आहे, त्यांचंही आरोग्य ह्या जमिनीच्या आरोग्याशी अगदी संबंधित आहे. आणि असं असताना जर जमिनीचं आरोग्य बिघडत चाललं तर त्याचा परिणाम या पृथ्वीतलावर असणारा सर्वात महत्त्वाचा आणि हुशार प्राणी म्हणजे मानव, त्याच्याही आरोग्यावर होतोय. आणि हा परिणाम होऊ नये, हा मानव व्यवस्थित राहावा या पृथ्वीतलावर आणि आमची जमीनही व्यवस्थित राहावी, चांगल्या पद्धतीची राहावी. मागच्या पिढीनं जसे आपल्याकडं सुपूर्द केलेले आहे तसाच हा एक नॅचरल रिसोर्स आहे, तो पुढच्या पिढीलाही आपल्याला चांगल्या पद्धतीनं मिळावा, जेणेकरून त्याच्यामध्ये आपली पोषण करणारं जे सर्व अन्नधान्य आपल्याला मिळतात तेही चांगल्या प्रकारची मिळावी. या उद्देशानं शासनाने हा पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन हा कार्यक्रम सुरू केला. हा कार्यक्रम सुरू करत असताना आपण आपल्या परिसरातील जे काही गावं आहेत त्याच्यामध्ये अगदी इकडून आपण जर पाहिलं, पूर्वेकडून असेल जरंडी गाव, जरंडीनंतर दहिवडी असेल, दहिवडी सिद्धेवाडी, सावळज आणि इकडे डोंगरसुनी, अंजनी, वडगाव, नागेवाडी हा ज्या भागातली आपली जी जमीन आहे ती जमीन सुरक्षित ठेवून आपल्याला कशा पद्धतीनं कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेता येऊ शकेल त्यासाठी ह्या मिशनचा हा प्रमुख उद्देश आहे. आणि मग हे करत असताना आमच्या जमिनीचं आरोग्य आम्ही कशा सध्याचं आरोग्य काय आहे हे जर आपण पाहिलं, जेव्हा आम्ही माती परीक्षणचे रिपोर्ट वगैरे घेतो त्यावेळेला आम्हाला त्या माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये आमच्या जमिनीचा जो आत्मा आहे माती, त्या मातीतला जर आपण सेंद्रिय कर्ब पाहिला तर तो सेंद्रिय कर्ब 0.40 पेक्षाही खाली घसरलेला आहे. म्हणजे 0.40, 0.30, 0.25 असे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपल्याला दिसून येते. आणि त्याच्यामध्ये हा सेंद्रिय कर्ब घसरल्यामुळे असणाऱ्या जीवाणूंची संख्या सुद्धा अत्यंत कमी झालेली आहे. आणि जिथं जीवाणू नाहीत, असं म्हटलं जातं की there is no soil without life and there is no life without soil. म्हणजे मातीशिवाय जीवन नाही, जीवनाशिवाय माती नाही. अगदी माती मूठभर जरी आपण हातात घेतली तर त्याच्यात असंख्य जीवाणू काम करत असतात आपल्या मानवजातीचं पोषण करण्यासाठी.